नमस्कार मित्रांनो, OnWheel या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक विलक्षण आणि प्राचीन असं ठिकाण पाहणार आहोत. हे ठिकाण आहे कर्नाटकमधल्या कर्नाटकमधलं Anthargange. बेंगलुरूहून सत्तर किलोमीटर अंतरावर कोलार नावाचं गाव आहे. ह्या कोलारमधले डोंगर फोडून इंग्रजांनी खूप सोनं लुटलं होतं. तर या कोलारहून साडेतीन किलोमीटर अंतरावर Anthargange हे ठिकाण आहे. तिथे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास पाणी वाहतं, पण हे कुठून येतं हे आपल्याला समजत नाही. इथे एक गणपतींचं मंदिर आहे, एक मोठं शिवांचं मंदिर आहे आणि इथूनच वर डोंगरावर गेल्यावर आपल्याला दोन गुहा लागतात. तर या गुहामध्ये ज्यांना साहस असेल त्या तेच त्यांनी जाणं उत्तम आहे. एक गुहा मोठी आहे आणि एक गुहा छोटी आहे. छोट्या गुहेमध्ये पाण्याचा खळखळ आवाज येतो, आपल्याला ते दिसतं सुद्धा, परंतु ते कुठून येतं हे आपल्याला समजत नाही. तेच पाणी कदाचित खाली वाहत येत असावं, परंतु हे ठिकाण अतिशय सुंदर आहे, ते तुम्ही पाहायला हरकत नाही. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला पाहूया Anthargange. हे Anthargange आहे.
हाँ मैडम.
कितना स्टेप्स होगा नीचे से स्टेप?
हाँ, ये थ्री हंड्रेड स्टेप्स.
तीनशे पायऱ्या, तीनशे साडेतीनशे पायऱ्या चढून यावं लागतं.
हाँ, two hundred two steps, hundred two hundred steps.
हां, खाली कार्तिकेयांचं मंदिर आहे आणि आम्ही इथून चाललो वर.
Super.
तिथून पाणी येतं खाली, कुठून येतं ते पाहण्यासाठी. हे कंटिन्युअस पाणी, कंटिन्युअस पाणी आहे ना.
हाँ, ट्वेंटी फोर.
आम्ही इथून वर अजून एक मोठा डोंगर आहे, ते चाललो माझ्याबरोबर.
ओ मैडम, ओ मैडम, ये वाला है ना, पुराना टेम्पल है
हां, ओके.
ये,
हाँ हाँ हाँ,
पुराना रहा, ये गिरा को नवा बनाया.
अच्छा अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ.
ये हनुमान टेम्पल है इधर का,
अच्छा, ये हनुमान टेम्पल, ये शिव जी का टेम्पल है.
ये गणेशा टेम्पल, गणेश.
गणेश गणेश, हाँ
ये चाली का क्लीन कर को पानी एक ही सांस को भरता.
हाँ. अच्छा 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 अच्छा, ओके.
ओ मैडम.
हे गणपतींचं मंदिर आहे.
हाँ.
व्हिडिओ निकाल Anthargange. हा, तिकडे हनुमान मंदिर आहे, इकडे पाणी कंटिन्युअस कंटिन्युअस पाणी. हे कुठून येतं काय नाही माहिती नाही, पण twenty four hours three sixty five days.
वर काशी विश्वनाथ मंदिर. Anthargange खाली आहे मध्ये, म्हणजे पूर्ण डोंगराच्या मध्ये Anthargange आणि तिथून पुढे एक गुहा आहे जिथून पाणी येतं. अंतरगंगेच्या तिथे पाणी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस असतं तिथून. आता आम्ही त्या गुहेला चाललो आहे. काही काही ठिकाणी ह्या अशा पायऱ्या आहेत, म्हणजे नॅचरल नॅचरल पायऱ्या.
हाँ हाँ, नेशनल।
आणि कोलार हे सोन्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. तर ब्रिटिशांनी भरपूर सोनं इथून काढलं.
अंतरंगी पहाड़, अंतरंगी पहाड़
हां, अंतरंगी पहाड. तर हे इथे मी म्हणलं हे काय आहे, तर हे सो सोनं काढायचे ते इथून, सोन्याच्या खाणी. असं पूर्ण डोंगर आहे. झाडं कमी आहेत, या बाजूला झाडं जास्त आहेत. हे बघ कसे कसे डोंगर एकावर एक. ब्रिटिशांनी खूप लुटलं इथे. हे Anthargange म्हणून ठिकाण आहे खाली, ह्याच्या थोडंसं खाली, म्हणजे डोंगरा डोंगर चढायचं अर्ध्यामध्ये Anthargange म्हणून ठिकाण आहे. आणि तिथून वर तिथे पाणी येतं. कुठून पाणी येतं? चोवीस तास बारा महिने तीनशे पासष्ट दिवस, महिनोन महिने वर्षोनवर्ष तिथे पाणी येतं. तिथे गणपतींचं मंदिर आहे अंतरगंगेच्या तिथे, आणि खाली आहे ते कार्तिकेयांचं मंदिर आहे. तिथून वर जिथून पाणी येतं असं सांगतात, तिथे गुहा आहे एक, तिथे मी चालले. trek आहे छोटासा, यांना माहिती आहे म्हणून आम्ही यांची मी यांच्याबरोबर चालले.
मैं बनाएगा ऐसा आन कर दो मैडम, तुम्हारा सभी आना ना।
अच्छा अच्छा, हां,
चलो चलो।
गुफा है.
हम्म, Antargange.
कौन सी गुफा गुफा बोलते हैं? अंतरंगी गुफा, Antargange, Antargange.
हम्म हम्म, मैडम थोड़ा चढ़काओ ऐसे।
वापस जा रहे हैं हम लोग,
हम्म
रिटर्न.
हम्म, रिटर्न नहीं,
हाँ फिर
एग्जैक्ट जरी।
अच्छा वहाँ जाना है.
इतना ऊपर क्यों? बस हो गया.
ये साइड में चढ़ो.
ऊपर चढ़ना है,
हम्म
फिर से नीचे ऊपर उतरना पड़ेगा.
ऊपर नहीं चढ़ो, एक पैर इसे लगाओ. जो आज
एक मिनट, शूज काम कर,
नहीं नहीं रहने छोड़ मैडम.
शूज में ग्रिप नहीं है.
हम्म, आ जाओ मैडम, ये आ जाओ, आ जाओ मैडम.
एक मिनट एक मिनट एक मिनट, हटे हटे हटे,
हाँ बस थोड़ा आइडिया तुम्हारा.
बस हो गया. ये रहना चाहिए ना.
हाँ, अच्छा.
हे इकडून पाणी येतं
हम्म,
आणि अंधार आहे इथे अभी.
गंगा गंगा जला.
हा इधर अंतर्गंगा आणि इथून खाली जातं.
हाँ, इधर पकड़ो.
हा इधर इधर दिखाइए इधर.
नहीं नहीं थोड़ा इधर पकड़ो.
हा
हम्म,
आणि इथून हा हे इथून खाली जातं तिकडे अंतर्गंगा जिथे खाली मध्ये आहे तिथे.
हाँ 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 मैडम, हाँ मैडम.
आणि हे सगळं एकदम एक छोटासा आहे बघ, इतकं इतक्या वरून आम्ही खाली आलोय. आता इकडच्या इकडच्या रस्त्याने परत जायचं.
हम्म
हे काशी विश्वनाथ मंदिर आहे अंतर्गंगेचं आणि ही अंतर्गंगा आहे. तीनशे साडेतीनशे पायऱ्यावर चढून आल्यावर इथे आणि इथून इथून पाणी जातं खाली, कंटिन्युअस पाणी असतं बारा महिने. आणि जिथे इथून हा जो रस्ता आहे, इथून रस्ता नाहीच आहे इथे, हे डोंगर चढवून जावं लागतं बराच. तिथे दोन गुहा आहेत आणि तिथून पाणी येतं.
Madam tata bye bye.
Tata bye bye. <laughs> आपका नाम क्या है?
Chikkanna.
शिकरना.
हाँ
ओके.
चिकन मटन नहीं, चिकन.
<laughs> हे नवग्रह आहेत, हे नंतर आलेले असतात. इथून खाली पायऱ्या आहेत.
हमारा सारा है इधर का
अच्छा.
सर.